नमस्कार, मी राजकुमार गोपने. Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वाग- स्वागत करतो. माढा लोकसभा मतदारसंघात आता निवडणुकीची रणधुमाळी मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि याच अनुषंगानं आज आपण भारतीय जनता पक्षाच्या युवा मोर्चाचे फलटण तालुका अध्यक्ष संतोष गावडे पाटील यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. शेठ, आपलं खूप खूप स्वागत.
नमस्कार.
अ, काय सांगाल, माढा लोकसभेची निवडणूक सध्या गतिमान आहे, तुमची पहिली प्रतिक्रिया?
माढा लोकसभा मतदारसंघाच्या इलेक्शनमध्ये माननीय खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचं वातावरण अतिशय अतिशय चांगलं आहे आणि त्यातली त्यात फलटण तालुक्यामध्ये तर अतिशय चांगलं आहे. गेले एक महिना दीड महिना झाला आम्ही या प्रचाराच्या यंत्रणेत आहे. तर अ, प्रत्येक अ, आम्ही पहिल्यांदा बूथ अध्यक्षांच्या गाठीभेटी घेतल्या, नंतर तालुक्यातल्या मतदारांच्या गाठीभेटी घेतल्या, तर अतिशय चांगलं वातावरण आहे की
अ, काय नेमकं प्रचाराचे प्रमुख मुद्दे काय आहेत सध्या?
प्रचाराचे प्रमुख मुद्दे असे आहेत की दोन हजार नऊ साली आपल्या माढा मतदारसंघाचा अ, माढा मतदारसंघ तयार झाला. त्या माढा मतदारसंघामध्ये देशाचे नेते समजणारे आपल्या माढा लोकसभा मतदारसंघातून उभा राहिले आणि त्यांना असा शब्द दिला होता की बारा बारा फलटणची आम्ही बारामती करेल असा शब्द दिला होता. नंतर पवार साहेबांनी दोन हजार नऊ साली इ- इलेक्शन लढलं आणि आम्ही सर्वांनी पवार साहेबांना मतदान दिलं होतं, पण म्हणावा असा तालुक्याचा विकास काय झालेला नाही. त्यानंतर दोन हजार चौदा चौदा साली अ, विजयसिंह मोहिते पाटील या राष्ट्रवादी पक्षातून उभा राहिले आणि ते या मतदारसंघातून निवडून आले. त्यांनाही या प- तालुक्याचा काही विकास केलेला नाही. त्याच्यानंतर दोन हजार एकोणीस साली भारतीय जनता पार्टीनं फलटण तालुक्याच्या रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिली आणि त्या उमेदवारी दिल्यानंतर त्यांना अतिशय काम अ, खासदार काय असतो आणि खासदाराचं काम काय असतं हे त्यांनी माढा मतदारसंघात तर दावून दिलेच दिले, पण विशेष म्हणजे फलटण तालुक्यामध्ये सर्व कामं लोकांना दावून दिलेत.
लोकांमध्ये जाताय, अ, मतदारांपर्यंत पोहोचताय, काय लोकांच्या भावना काय आहेत सध्या?
अतिशय लोक खासदारांच्या कामावरती मोकळ्या मनाने विश्वास ठेवलेला आहे, अतिशय चांगलं काम केलेलं आहे आणि भविष्यात सुद्धा खासदार साहेब माढा लोकसभा मतदारसंघाचा विकास करतील हे आशेने लोक खासदार साहेबांकडे बघतात.
गेल्या अ, बऱ्याच दिवसांपासून तुम्ही खासदारांच्या समवेत आहेत, पक्षासमवेत आहेत. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत आणि आता काय बदल आहे नेमका?
अतिशय चांगलं वातावरण आहे. दोन हजार एकोणीसच्या इलेक्शनपेक्षा आताचं वातावरण चांगलं आहे. दोन हजार एकोणीस साली जरी फलटण तालुक्यामधून थोडंफार एक बाराशे दोन हजाराचं काहीतरी लीड होतं, त्यापेक्षा यावेळेचं वातावरण अतिशय चांगलं आहे. यावेळेमध्ये एक लाखापेक्षा जास्त मताधिक्य रणजितसिंह नाईक निंबाळकर म्हणजे भारतीय जनता पार्टीला मिळणार आहे ह्याची शंभर टक्के खात्री आहे.
गेल्या पाच वर्षामध्ये अ, खासदारकीच्या माध्यमातून दादांनी काय काय नेमकी विकास कामे केले?
खासदार साहेबांनी गेले पाच वर्षामध्ये, पाच वर्षात तसं म्हणता येणार नाही, कारण की पाच वर्ष जर त्यांना सापडली असती तर नक्कीच अजून तालुक्याचा विकास बराच झाला असता. त्याचा विषय असा आहे की दादा खासदार झाल्यानंतर कोरोनाचे कोरोना आला, त्यामध्ये अडीच वर्ष कोरोनामध्ये गेली. राहिलेल्या अडीच वर्षामध्ये राज्यामध्ये सरकार बदललं. सरकार बदलल्यानंतर एक ते दीड वर्ष त्यांना कामाला राहिली आणि एक वर्ष एक ते दीड वर्षामध्ये शंभर वर्षापूर्वीचा रेल्वेचा प्रश्न रखडलेला खासदार साहेबांनी मार्गी लावला. म्हणजे लोणंद ते फलटण रेल्वे चालू झाली आणि फलटण ते बारामती रेल्वेचं काम चालू आहे आणि फलटण पंढरपूर रेल्वे मंजूर आहे, त्याचं टेंडर बाकी आहे, ते पण थोड्या दिवसात टेंडर निघून त्याचंही काम चालू होईल. त्याचबरोबर पंचवीस ते तीस वर्षापूर्वीचा जे निरा देवघरचा प्रश्न आहे, आमच्या फलटण तालुक्यामधल्या जमिनी पुनर्वसनला गेल्या. पुनर्वसनला यासाठी गेलं की निरा देवघर धरणाचं पाणी या जमिनीला येणार होतं, ह्यासाठी ह्या जमिनी पुनर्वसनला गेल्या. पण पंचवीस तीस वर्षापूर्वी धरण बांधलं गेलं, पण त्याचं म्हणजे विषय काय आहे, विहीर खाणली पण पाईपलाईन झाली नाही, अशी परिस्थिती झाली. आणि ती पाईपलाईन करायचं काम माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर झाल्यानंतर झाले आणि त्याचं कामही चालू आहे. वीस पंचवीस किलोमीटर काम झालेलं आहे. एक दोन तीन महिन्यामध्ये आपल्या ह्या आमच्या कुरोली गावातून पाणी पुढे जाईल आणि आमच्या ह्या कुरोली असेल, वरचा भाग असेल, हा त्या गावाचा शेवटचा दुष्काळ असणार आहे. एवढं खासदार साहेबांनी काम मोठं केलेलं आहे. त्याचबरोबर युवकांचा जर युवकांच्या हाताला काम मिळण्यासाठी फलटण पूर्व भागातील लोकांना युवकांना काम मिळण्यासाठी किंवा त्या तालुक्यातील लोकांना, विशेष करून फलटण पूर्व भागात एम I D C झाली, त्यामुळे फलटण तालुक फलटण पूर्व भागातील युवकांचं कमीत कमी पन्नास तरी मला फोन चालू असतात किंवा दादाचे एम I D सीचं काम कधी चालू होईल, एम I D सीचं काम चालू नंतर आम्हाला काम मिळेल का, अशा गोष्टीची चर्चा आमची चालू असते. तर शंभर टक्के मी सांगितलं की या एम I D सीमध्ये बाहेरचा कामगार नसेल, आपला प्रॉपर तालुक्यातला असेल किंवा माढा मतदारसंघातला त्या ठिकाणी युवक काम करेल. म्हणजे अशा पद्धतीची खासदार साहेबांनी कामं केली. त्याचबरोबर तालुका लेवलचं सेशन कोर्ट असेल, आर टी ओ ऑफिस असेल, असे शासकीय ऑफिस जर फलटणला आली तर तालुक्याचा विकास का होणार नाही? अहो आपण शेजारच्या तालुक्यात बघा, बारामती तालुक्यातला सरकारी दवाखाना बघा आणि आपल्या फलटण तालुक्यातला सरकारी दवाखाना बघा, जमीन आसमानाचा फरक आहे. जर फल बारामती सारखा जर सरकारी दवाखाना बनवायचा असेल तर रणजितसिंह नाईक निंबाळकर खासदार होणं गरजेचं तालुक्याच्या दृष्टीने. त्याचबरोबर बारामती साईडला तुम्ही एस टी स्टँड बघा, बारामती सारखं एस टी स्टँड जर फलटणला पाहिजे असेल तर रणजितसिंह नाईक निंबाळकर सारखा कर्तृत्ववान खासदार होणं गरजेचं आहे. आणि त्या पद्धतीने तालुक्यातली जनता त्यांच्याकडे बघत आहे आणि अतिशय चांगला प्रतिसाद आहे. म्हणजे गावात काय आहे, मतदारांची एकच इच्छा आहे की आपल्या फलटणचा खासदार झाला पाहिजे, आपला खासदार झाला पाहिजे, एवढीच प्रत्येकाची इच्छा आहे.
अ, तालुक्याच्या अनेक गावांमध्ये जात आहे, अ, आणि अनेक प्रमाणात पक्षप्रवेश करून घेत आहेत. काय लोकांच्या येताना काय भावना आहेत पक्षामध्ये येताना?
लोकांच्या भावना एकच आहेत की बाबा खासदार खासदार ह्याच्या अगोदर लोकसभेचे इलेक्शनच लोकांपर्यंत माहिती नव्हतं. दोन हजार एकोणीसला रणजितसिंह नाईक निंबाळकर खासदार झाल्यानंतर खासदार काय असतो, खासदाराचं काम काय असतं हे जनतेपर्यंत पोहोचलं. त्याच्यामुळे खासदाराच्या कामाच्या प्रेमापोटी लोकांचे इकडं इन्कमिंग चालू आहे, म्हणजे भारतीय जनता पार्टी म्हणजे म्हणजे खासदार गटामध्ये प्रवेश चालू आहे.
काय नेमकं विजन आहे पुढील काळामध्ये दादांच्या माध्यमातून असेल, काय विजन आहे नेमकं, विकासाची काय प्रक्रिया अजून पुढे गतिमान करायची?
आता खासदार साहेबांनी तालुक्याच्या विकासासाठी मोठी मोठी कामं तर केलेलीच आहेत. आता गाव पातळीवरची कामं आम्हाला करणे बाकी आहे, म्हणजे गावातील रस्ते असतील, मंडप असतील, अशा बऱ्याच काही गोष्टी राहिलेल्या आहेत. पण यावर्षी दादा या पंचवर्षीला खासदार झाल्यानंतर प्रत्येक गावाचा गावाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही एवढं आम्ही सांगतो.
आगामी काळामध्ये दिग्गज नेत्यांच्या काही सभा?
हो आहेत ना. आता तीस तारखेला देवेंद्र नरेंद्र मोदी साहेबांची तीस तारखेला माळशिरसला सभा आहे. अठ्ठावीस तारखेला अकलूजमध्ये देवेंद्रजी आपल्या देश राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची नारळाची नारळ फोडून प्रचाराचा शुभारंभ आहे अकलूज या ठिकाणी.
फलटण कोरेगावमध्ये काय
आहे अजून तसं तारखा डिक्लेअर नाहीत, पण आहेत सभेचं नियोजन. आणि आता आपल्या परभणी धनगर समाजाचे आपले नेते महादेवजी जानकर साहेब यांचं काल परभणी या ठिकाणी मतदान झालेलं आहे आणि ते आजपासून या माढा मतदारसंघामध्ये प्रचाराला येणार आहेत. त्यांची या प्रत्येक तालुक्यावाईज सभा होणार आहेत.
मतदारांसाठी काय आवाहन कराल?
मी मतदारासाठी आव्हान एकच करेल की आपला देश हा जगातील आता सध्या पाच नंबरला देश आहे. हा देश जर आपल्याला तीन नंबरवरती न्यायचा असेल तर देशाचे नेतृत्व हे नरेंद्र मोदी साहेबांच्या हातात देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर माढा लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर मला सांगा, दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस साली ज्याच्या हातात सत्ता होती त्यांनी या माढा लोकसभा मतदारसंघाचा म्हणजेच त्याचबरोबर फलटण तालुक्याचा विकास काय केला आणि ते आताही तेच उमेदवार आहेत, ते काय विकास करणार आहेत. त्याबरोबर त्यामुळे माढा मतदारसंघातील जनतेने रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहिलं पाहिजे. विशेषतः फलटणकरांनी आणि माण तालुक्यातील लोकांनी खासदार साहेबाला भरभरून सहकार्य केले पाहिजे, कारण की फलटणचा पाण्याचा प्रश्न आणि मानचाही पाण्याचा प्रश्न खासदार साहेबांना तेवढ्याच प्रामाणिकपणे आणि अतिशय प्रामाणिकपणे वेळ देऊन तो प्रश्न मार्गी लावलेला आहे.
तर हे होते युवा उद्योजक आणि भारतीय जनता पक्षाचे फलटण तालुका युवा मोर्चाचे अध्यक्ष पाणीदार खासदार रणजित नाईक निंबाळकर यांचे खंदे समर्थक संतोष गावडे पाटील आपल्या समवेत होते. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी राजुरी.